या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार, या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार, देई योजना आकार, देई उद्योगाधार, देई योजना आकार, देई उद्योगाधार. या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार, या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार.
या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार, या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार.
देश आणि राज्याचे विकास करते खरोखर, उद्योगातून उभारी देण्या, उद्योगातून उभारी देण्या देती सदा भर, करते स्वप्ने साकार, देती अनेक पुरस्कार, करते स्वप्ने साकार, देती अनेक पुरस्कार. या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार, या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार.
या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार, या केंद्र आणि राज्याचे असे दमदार सरकार.
आणि म्हणून केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम केंद्र शासनाचा आहे. या योजनेचे उद्दिष्ट असे आहे, सेवा उद्योगासाठी रुपये दहा लाखापर्यंत प्रकल्प मर्यादा आहे. उत्पादन उद्योगासाठी रुपये पन्नास लाख प्रकल्प मर्यादा आहे. बँकेच्या रकमेचा व्याजदर प्रचलित बँकेच्या दराप्रमाणे असेल. प्रशिक्षण कालावधी दोन आठवडे आहे आणि दोन लाखापर्यंतचा सेवा प्रकल्पांना तीन दिवसाचं प्रशिक्षण आहे. योजनेचे निकष आहेत: वयोमर्यादा अठरा वर्ष पूर्ण, शैक्षणिक पात्रता दहा लाखापेक्षा जास्त प्रकल्प खर्च असल्यास व सेवा उद्योग रुपये पाच लाखापेक्षा जास्त प्रकल्प असल्यास त्याला आठवी पास ही शैक्षणिक पात्रता आहे. अनुदानाकरता अनुदान कमाल प्रकल्प खर्च मर्यादा सेवा उद्योग रुपये वीस लाख, उत्पादन उद्योगाकरता रुपये पन्नास लाख. लागणारे कागदपत्र: आधार कार्ड असेल, PAN card, passport size photo, शैक्षणिक पात्रता दाखला, जातीचे प्रमाणपत्र, प्रकल्प अहवाल, लोकसंख्येचा दाखला. बँकेला कर्ज मंजुरीसाठी आवश्यक कागदपत्रे बँकेकडे सादर करायचे आहे. तर मंडळी, या ठिकाणी ह्या आपल्याला व्यवसायातून उभारी देण्यासाठी घेण्यासाठी या ठिकाणी विविध योजना या ठिकाणी शासनाने अंमलात आणलेल्या आहेत. आणि म्हणून प्रत्येकानं वैयक्तिक लाभासाठी या प्रत्येकानं त्याचा लाभ घ्यावा. आणि म्हणून म्हणतो शासनाच्या योजना छान आहे, शासन गतिमान आहे आणि म्हणून आपले जीवन सुद्धा आपण उंचवूया, आपले जीवनमान, असं तुम्हाला शेवटचं सांगतो. या ठिकाणी तुम्ही येऊन या ठिकाणी या आपल्या ह्याच्यातील थोडा वेळ दिला आणि या ठिकाणी शासनाच्या योजना समजून घेतल्या त्याबद्दल मी तुमचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी खरंच वैयक्तिक लाभाच्या ज्या गोष्टी आहेत किंवा आपण सामूहिक एखादा व्यवसाय करू शकू शकू असेल तर या ठिकाणी बचत गट असतील, महिला महिलांसाठी, तरुणांसाठी हा रोजगार निर्मितीचा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी आवर्जून लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी आमच्या या कलेच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. कारण का घाट माथ्यावरती आपण बघतो सगळेजण या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा लाभ घेताना आपण पाहतोय. कोकणामध्ये आपण कर्ज म्हटलं की भीतो आणि म्हणून तरुणांनी पुढे येऊन या ठिकाणी ज्या ज्या शासनाने या ठिकाणी आपल्याला योजना आपल्याला आणलेल्या आहेत, धारिष्ट म्हणतात धैर्याने पुढे येऊन आपण उभारी घेतली पाहिजे. आपणही आपण आपल्या पायावर कधीतरी उभं राहता आलं पाहिजे आणि म्हणून शासनाने या ठिकाणी विविध योजना तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्याचा प्रत्येकाने लाभ घ्या हीच एक विनंती करतो. या ठिकाणी भरणे ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, माजी सरपंच असतील, सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी सहयोग दिला, आपण सर्वांनी ऐकून घेतला त्याबद्दल मी आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून तुमचे मनापासून आभार मानतो. माझे सहकारी या ठिकाणी भोलानाथ प्रेझेंटर असतील, देवता प्रेझेंटर असतील, आमचे या ठिकाणी नारायणदादा बाष्टे असतील, प्रमोद दिवेकर आहेत, सौरभ कांबळे आहेत, विकास पालकर आहेत, या सर्वांच्या साथीने या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला असं विनंती.